माझं नाव प्रदीप प्रकाश ठाकूर, राहणार सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे. आम्ही दरवर्षी पांडुरंगाची आरास करत असतो आणि फळांचा मुख्य वापर करत असतो. म्हणजे पांडुरंगाला हा महानैवेद्य आम्ही दरवर्षी चढवत असतो. साधारण सात ते आठ वर्ष झालं आम्ही हा उपक्रम राबवत आहे भावी पिढीकरता, की त्यांनीही एकतीस डिसेंबरला कुठल्या पबमध्ये, हॉटेलमध्ये एकतीस डिसेंबर साजरा न करता नऊ वर्ष त्यांनी पांडुरंगाच्या चरणी येऊन साजरं करावं, हीच यामागील भावना असते.